अरे राव आप्पा कुठं बसले ते काय दिसणार ते, कुठं गेल्या ते इथं का काय? आप्पा इकडे बसलाय होय. आप्पा इथं बसलाय होय तुम्ही? किती राव शोधतोय तुम्ही? काय राव आप्पा, मी किती राव तुम्हाला शोधलं राव, काय इकडे येऊन बसलाय होय एकटं? हा लय निवांत बसलाय.
द्या बबनराव,
काय चाललंय? निवांत बसलाय.
काय आपल्याला काय काम नसलं का नाही, निवांत इथे येऊन बसायचं.
हा बर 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 बर.
बसा.
मग आप्पा मी आल्यापासून अगदी सुरळीत चाललंय ना?
काय तुम्ही आल्यापासून आमच्या घराचं फार वाटोळ झालं की राव.
आता काय झालं?
आता काय सांगायचं तुम्हाला,
काय राव आप्पा, हे असलं बोलणं तुमचं मला पटतच नाही.
नाही ना पटत तर उठून लगेच चालायला लागायचं,
जातो त्यात काय तेव्हा एवढं जाते.
अजिबात थांबायचं नाही इथं.
हा चालतंय चालतंय, जाऊ द्या.
हा निघा निघा निघा.
हा मी राव एवढं तुमच्यासाठी हे करून तुम्ही असं बोलताय म्हणल्यावर काय त्याचं करू तेव्हा?
होय ओंकार, अरे पावसामुळं काय बाबा तुला सांगू, अख्ख्या फाट्याने पाणी होतं इकडं.
बोल की. अरे आमचं तर रानातलं आंब सगळं वाहून गेलं पावसाने.
रानातलं आंब
आणि एवढंच पाणी होतं.
पण सबिनचं बघ किती टवटवीत आलं ना तर तो
बबनराव आलं बघ, गावात दिसत नाही ना आता बबनराव.
बबनराव मोठं बिझनेस झाल्या कसं दिसता गावात.
काय सांगायचंय गोट्या तुला, अरे आमच्या आप्पांना दुबईच्या सरपंचाचा फोन आलता आणि तिकडं तिकडं रोडची कामं घेतलेले इथं, आणि मग ती पाहणी करण्यासाठी मला जावं लागले.
दुबईच्या
तुझ्यामुळं बबनराव गावात
त्याच्यामुळे मी तिथंच
त्याच्यामुळे गावात दिसत नव्हतं.
येताना.
नव्हतो, तुमच्या लक्षात येत नाही.
I I I I काय बोलताय बबनराव?
हा मी एवढ्या दिवस तिथं नव्हतोच, ते आता असं झाल्यामुळे मला जावं लागलं अचानक.
खरे
नाही तुमचं बरोबर आहे, तुमचं नाही काय चुकत.
हा
काय राव बबनराव बोलताय, तुम्हाला गावात सरपंच ओळख आहे ना, तुम्ही त्या दुबईच्या सरपंचाच्या अपेक्षा करा.
अहो बोला की मोठे, पण पटेल असं तरी राव बोला.
तुम्ही बोला पण मी जातो बाबा, मला काम आहे.
आता ते पडती बाजू झाली ना,
आता पण एकाच माळ्याचे महिने.
एवढं दुबई.
अरे ह्यांना गावात लगेच करतात होय.
मग हा हा.
काहीतरी बोल. चल.
काय चाललंय?
कोण आहे तुम्ही? मी कोण आहे माहिती का तुम्हाला?
कोण आहे?
बबनराव पाटील म्हणते मला, सावकाराचा पाहुणा नाही मी.
कोण? होय का?
हो आणि मग हा मग मारला.
मग आता काय करायचं? धक्का मारला राव तू. चाललंय मी वायरमॅन आहे या गावाचा, चाललंय फक्त काढाय.
हा ठीक आहे. वायरमॅन म्हणजे काय मोठा माणूस आहे काय?
मग काय सांगितलं असतं चाललं असतं, सावकाराला सांगितलं होय.
हा आणि मग काय करणार आहे?
मग तुझ्याकडे बघितलंच पाहिजे.
आता ह्याच्याकडे तर बघितलंय, सावकाराकडे पण बघतो बघतो तुमच्याकडे.
अरे उगाच त्या सावकाराचं नाव घेतलं मी, म्हटलं काहीतरी वजन असेल त्या माणसाचं, त्याच्यामुळं लय रट खाल्लं राव मी.
आला वायरमॅन लय का ताण ताण करत आला काय?
काय गोटे इथं बसलाय का? हा
डीपी बीपी जाळला काय?
अर्धे पी नाही जळला, पण दुसरा हे झालाय.
मग काय झालंय?
दुसरा म्हणजे सावकाराचा एक पाहुणा आलता आणि त्यांनी धक्का देऊन गेला मला.
बर
मग मला काय राग सहन झाला नाही, मी असंच फॉल्ट काढत होतो, ते आला पुढं, धक्का देऊन गेला पुढं, म्हणजे असा मारला.
हा
सावकाराचं नाव सांगितलं मग तर लयच मारला.
अयो मग मग आता पाहुणा कुठे?
सावकाराकडे बघ बघायचे आता हाय तिकडे गेलाय पाहुणा, लय मारलाय म्हणजे काय नको नको म्हणायला लागलं.
लय बेद मारलं दिसतंय. ऐका वायरमॅन, तुमचं काय नाही चुकत, तुमचं सगळं बरोबर आहे.
हा हा
जहागिरी गेली तरी चालेल, पण फुगिरी मात्र काय गेली नाही पाहिजे.
बरोबर आहे की.
मग काय
बरं जाऊ का, मला लय फॉल्ट काढायचा, पावसामुळे लय ताप झालाय.
चालतंय चालतंय. हा
काय राम मामा, मी चार दिवस गावाला गेलो तर लगेच त्यांना बोलवून घेतलं.
तर मग घरची काम बी मग कोण करायचं?
आपल्या घरात कपाटात पैसे असतात, बॅग असतात पैशाचे, तर मी त्यांना बोलवून घेताय होय.
ते काय चोऱ्या करतात का?
पण तुम्हाला काय सांगून करणार आहे का चोऱ्या?
आणि मग चोऱ्या करत नसतात लोक.
तुम्हाला सांगून करणार आहे का मामा?
तो फिरायचा गाव, घरचे काम बी मग कोण करायचं?
चार दिवस तर सांगितलं नाही ना का मामा तुम्हाला त्यांना बोलवून आणता.
इथं सगळ्या अडचणी येते रे.
होय.
आणि मग काय तर
बरं आता नाही जात आता गावाला, काम करतो आपण.
तुला कळतं का नाही रे काय?
गाव
तुला कामाचा लोड होती म्हणून मी चार दिवस बोलून घेतलं, मग बिघडलं का?
एवढा जीव आहे माझ्यावर तुमचा.
जीव असल्याशिवाय घेतलं त्याला बोलून.
हा मग ओके मामा, त्यामुळे घेतलंय पाहुणाच आहे ना आपला.
आपण पाहुणार आहे, काय अडचण नाही आपली.
होय बर बर जाऊ.
ठीक आहे, हा जाऊ दे.
बरोबर ओंकार, की सावकारांच्यात पाहुणा आलेला लयच रुबाब दाखवतोय रे.
बोल की. हा अरे वायरमॅनला का त्याने मारलं.
मग माझ्यापाशी वायरमॅन चाललेलं ना कुठेतरी डीपी का काय जळायला जाता जाता मला म्हणलं अरे ते पाहुणं.
हा मी काय म्हणतोय, धमकी देतो का त्यांना फोन करून?
मी नाही बाबा धमकी बिमकी देणार, अंगलट आणतो का माझ्या?
अरे नाही काय होत, अरे ऐकत जा, नाही काय होत, मी आहे ना तुझ्या संग.
धमकी देणार, फोन लावणार, पळून बिळून जायचं शेवट थांबायचं.
नाही नाही शेवटपर्यंत थांबणार.
पळून बिळून गेला ना मग सांग.
मी काय म्हणतोय, त्याला नाही लावायचं, तुझ्या सावकाराला फोन लावायचा, त्याला दम द्यायचा. म्हणायचं बारामतीला जॉनी डॉन.
डॉन डॉन पहिला ओंकार पण भेटतंय की रे.
हा नाही काय होत, अरे नाही काय होत, मी आहे ना,
चल तू हाय म्हणून लावतोय.
लाव चल.
हॅलो
हॅलो, कोण आहे?
हा बारामतीला जॉन भाई बोलतोय.
जानभाई?
ओळखला जॉन भाई?
कुठला जानभाई आहे तो?
तुमच्या त्या पाहुण्याला नीट समजून सांगा बरं का.
काय?
काय
ते वस्तीतल्या वाटतं वायरमॅनला धमकी देतात,
पाहुणा होय?
हानेल बिनेल तसं म्हणतात.
बर.
त्या पाहुण्याला नीट समजून सांगा, नाहीतर ही शेवटची वॉर्निंग म्हणून सांगतोय.
सांगतो सांगतो.
सांगतो नाही, सांगायच पाहिजे, नाहीतर तिथे यायची वेळ आणू नका.
नाही नाही सांगतो सांगतो आता.
हा ठीक आहे.
काय अडचण नाही.
हॅलो, ही शेवटची वॉर्निंग आहे, नाहीतर पाहुण्यासहित घर गायब करेल.
हा. कोण रे तू? यार गावला का नाही?
बारामतीचा जॉन भाई म्हणतात मला.
गावला का नाही मग तुला कसं काय ते कळेल.
कळलं नाही तुम्हाला, पण शेवटची वॉर्निंग देतोय. पाहुण्यासहित घर गायब करायला लय वेळ लागणार नाही मला. काय?
म्हणून म्हणलं गावल्यावर कळेल तुला कसं काय ते पाहुणा कसा काय ते.
हा मग ते सांगतोय, शेवटची वॉर्निंग आहे माझी. लवकरात लवकर त्या पाहुण्याला समजून सांगा.
बर बर सांगतो सांगतो.
ठीक आहे, परत फोन.
तुम्हाला कोणाच तरी फोन आलता का?
कोण बारामतीचा जीवन बाई आहे ना, त्याचा फोन आलता मला.
कोण नाही ते जॉन बाई, कोण नाही ती ते आपल्याच वस्तुली ती ओंकार कोटण्याच्या टाकीवर बसते.
बर.
त्यांचा ते आपल्याला धमकी देण्याचा प्रयत्न करतात.
धमकी द्यायला?
हो.
बर, बघतो त्याच्यात बघू कोण आहे. चल.
काय म्हणतोय, फोन लावल्यामुळे मला वाटतंय डाव बरोबर फसलाय दिसतोय तुका.
बोल की. काय? अरे बिले असतील ती, तू नाही का म्हटला बारामतीचा जॉन जॉन करतो जॉनी बाय
बी जॉनी भाई, जॉनी भाई, जॉनी हा काय पण असं. पण आता मला काय वाटतंय, पाहुण्याला ते गावात हाकलून दे त्याला.
हाकलून द्यायला पाहिजे. अरे लयच काय बी करतय ते.
मग काय
मी काय करतो, मी नंतर येतो, जातो आता मी.
फसला डाव. काय कुठं चाललाय?
अरे मला वाईट काम आहे, आलोच लगेच आलो.
लवकर ये, इथंच आहे मी. पाहिला पण काय पण म्हण बाबा, डाव एक नंबर फसलाय दिसतोय. हो सावकार, सावकार लय दिवसात नाही येणं केलं, काय काम बी माहित काय माझं?
तूच कोण बारामतीचा जीवन आहे.
अहो, मी काय केलंय? पाहिला उगाच त्या धमकी देण्याचा प्रयत्न केला सावकाराला. लय र अंगलोट आलंय बेकार. त्या ओंकारने पण धोका दिलाय चांगला. परत नाही र असल्या भानगडीत पडणार. जातो बाबा आपल्या.